प्रधानमंत्री कार्यालय मानवतेचे कार्यालय होण्याऐवजी ईडी, सीबीआय व जीएसटीच्या माध्यमातून वसुली करणारे कार्यालय बनले आहे, असा घणाघाती आरोप वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी रावेर लोकसभा मतदारसंघातील वंचितचे उमेदवार संजय ब्राह्मणे यांच्या निवडणूक प्रचारार्थ आयोजित नांदुरा येथील सभेत केला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना निवडून दिल्यास एनआरसी व सीएए दोन्ही कायदे हद्दपार करण्यात येतील, असेही ते पुढे म्हणाले. नांदुरा शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर एस पी एम कॉलेज जवळील निसर्गरम्य वातावरणात चोवीस एप्रिलला ही सभा संपन्न झाली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष देवा हिवराडे, श्याम पाटील, जळगाव जिल्हा अध्यक्ष जळगाव शरद वसतकार, डॉक्टर राजकुमार सोनेकर, डॉक्टर अनिल अंमलकार, बाळासाहेब दामोदर इत्यादींनी मार्गदर्शन केले. वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नांदुरा येथे झालेल्या या जाहीर सभेला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी सभेचे प्रास्ताविक वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा महिला अध्यक्ष विशाखा सावंग यांनी तर आभार प्रदर्शन रावेर मतदारसंघाचे उमेदवार संजय ब्राह्मणे यांनी केले. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा तालुका प्रतिनिधी.
गल्लीतला दादा जसा हातगाडीवाल्यापासून टपरीवाल्यापासून वसुली करतो, त्याच पद्धतीने यांनी सीबीआय आणि ईडीचा वापर करत वसुली केली असं सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी. म्हणजे पंतप्रधानाचं कार्यालय पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय होण्यापेक्षा पंतप्रधानाचं कार्यालय हे वसुलीचं कार्यालय झालं हे आपलं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा वसुलीदाराला पुन्हा तुम्ही मतदान देणार आहात का, हे आव्हान मी या ठिकाणी करतो. मी ते आवाहन करतो, जातीच्या माणसाला मतदान द्या आणि पुन्हा वसुलीचं राज्य आणा, हे आपण करणार आहात? मी इथला असणारा मराठा समाजाला विचारतो की जातीच्या माणसाला निवडून द्यायचं याच्यासाठी का की मानवतेचं राज्य न राहता हे वसुलीचं राज्य झालं पाहिजे. आणि ते शरद पवार नेते आहेत बोलायला तयार, पेट्रोलवरती बोलायला लागले. राहुल गांधी आहे गप्प बसलेला. खरगे असं म्हणतात आहे की मनमोहन सिंगचं भाषण आम्ही मोदीला दाखवू आणि त्याला सांगू की हे बोलले. अरे नालायका, मोदीला आव्हान दे, एका पक्षाचा तू अध्यक्ष आहेस, एका पक्षाचा तू अध्यक्ष आहेस, तुझ्या पक्षाच्या असताना पंतप्रधानाच्या बेआबरू चालली आहे आणि विनवण्या काय करत बसलाय. मोदीला आव्हान दे की मैदानामध्ये ये आणि तुला ऐकवतो मोदीचा आम्हा मनमोहन सिंगचं भाषण काय. हे आव्हान देण्याची यांची ताकदच राहिलेली नाही. आव्हान देण्याची ताकदच काँग्रेसवाल्यांची राहिलेली नाही. काँग्रेसवाल्यांना आव्हान करतो की तुमचा असणारा खिमा शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी केला हे लक्षात.
आज नांदुरा येथे वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची सभेला उपस्थिती दिली. फार मन असं भरून आलेलं आहे, काय बोलावं सुचत नाही. परंतु साहेबांच्या आदेशाने आजच फॉर्म भरून आलो आणि मला उशीर झाला, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. आज आपल्या ह्या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे. कुठल्याही प्रकारची तरुणांसाठी शिक्षणाचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, शेतीचे प्रश्न, तापी पूर्णाचं पाणी वाहून जातं त्याचा प्रश्न आहे. या सर्व प्रश्नांना आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण जर मला रावेर लोकसभेचे प्रतिनिधी म्हणून दिल्लीला पाठवले तर या सर्व प्रश्नांना आदरणीय साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू. या भागात जो परिवारवाद इतके वर्ष चालला आहे तो परिवारवादला छेद देण्याचं काम आम्ही लोक करणार आहे, आपण लोक करणार आहोत. माझी आपणा सर्वांना ही विनंती राहील की आपण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस वंचित बहुजन आघाडीच्या चिन्हासमोर प्रचंड मताधिक्याने या भागात आम्हाला मतं द्याल व आपला लोकप्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून आपण मला दिल्लीला पाठवाल, हीच मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.